अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खरं तर नोकरी मिळवण्यासाठी, समाजात मान सन्मान प्राप्त करून घेण्यासाठी, घरातील कुठल्याही सदस्याचा विवाह जुळत नसेल तर हवं त्या ठिकाणी विवाह जुळण्यासाठी, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होण्यासाठी आणि ज्या ज्या लोकांनी तुम्हाला तुमच्यापासून दूर केलेलं आहे त्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ किंवा तुमच्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्याजवळ तुम्ही तुमच्या तोंडात ठेवली तर लक्षात ठेवा, या एका वस्तूमुळे तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर ही द्विगुणित होईल. समोरील कुठलाही व्यक्ती तुमच्याकडे पटकन आकर्षित होईल. तुमच्या आयुष्यातून, तुमच्या जीवनातून जो तुमचा जवळचा हक्काचा किंवा प्रेमाचा व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेला असेल तो प्रत्येक व्यक्ती या एका वस्तूमुळे तुमच्या जवळ येत जाईल. बऱ्याच वेळा असं होतं की ज्यांना आपण जीव लावतो, ज्यांच्यावर आपण माया करतो, ज्यांच्यावर आपण प्रेम करतो, तीच लोकं आपल्यापासून दुरावतात, तीच लोकं आपल्याला सोडून जातात, तीच लोकं आपला विश्वासघात करतात. समाजामध्ये फिरत असताना बऱ्याच वेळा मान मिळत नाही, सन्मान मिळत नाही. घरामध्येही राहत असताना, घरामध्येही वावरत असताना सतत शेजारच्या पाजारच्या लोकांकडनं असेल, घरातल्याच कुटुंबातील लोकांकडनं असेल, सतत बोलणी खावी लागतात. कधी सासूचं सुनेशी पटत नाही, कधी सुनाचं सासूशी पटत नाही, कधी पतीचं पत्नीशी पटत नाही, कधी पत्नीचं पतीशी पटत नाही, कधी मुलांचंही आपल्यासोबत पटत नाही. अशा कुठल्याही गोष्टी असतील की जिथे तुम्हाला तुमच्या बोलण्याची छाप पाडायची आहे, जिथे तुम्हाला तुमच्याकडे लोकं इम्प्रेस व्हावी असं वाटत आहे, जिथे तुम्हाला तुम्ही जे बोलाल ते घडावं असं वाटत आहे, तर त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, हा जो उपाय आहे हा उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतःच सांगाल की ताई खरंच ही रेमडीज करायला सुरुवात केली आणि तीन दिवसात काम झालं, हा उपाय करायला सुरुवात केली आणि सात दिवसात अनुभव आला. आमच्या आयुष्यातील ही व्यक्ती आमच्यापासून दुरावली होती, तीच व्यक्ती पुन्हा परत आली. विवाह जुळेल, नोकरी मिळेल, यश मिळेल, प्रमोशन होईल, सगळं मनासारखं होईल. फक्त हा जो उपाय आहे हा पूर्ण पॉझिटिव्हिटीने, श्रद्धेने आणि तुम्हाला पूर्ण मनापासून करायचा आहे.
बघा, आपण बऱ्याच वेळा बघतो की आपल्या शेजारी पाजारी अशी एखादी मुलगी असते, आपल्याला माहिती आहे की आपण तिच्यापेक्षा खूप सुंदर आहोत, ती आपल्या आपल्यासारखी किंवा आपल्या इतकी काहीच नसते, पण तरीही तिचा चांगल्या ठिकाणी विवाह जुळून जातो आणि तेही एक किंवा दोन स्थळ आल्यानंतर पटकन होतं. मग घरचे शेजारचे पाजारचे आपल्याला बोलतात की तू इतकी शिकलेली आहेस किंवा तू तिच्यापेक्षा इतकी सुंदर आहेस, पण तरी तुझं का अजून जमत नाही. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला या गोष्टी ऐकाव्या लागतात. एखादी म्हणजे आपण असो डिग्री झालेली, आपल्यापेक्षा एखादी व्यक्ती असते ती बारावी झालेली, पण तिला बारावी होऊनही चांगल्या पगाराची नोकरी असते आणि आपण डिग्री होऊनही घरीच असतो. बघा, ह्या ज्या गोष्टी असतात ना बऱ्याच वेळा आपल्या नशिबावरही अवलंबून असतात. बऱ्याच वेळा ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या आपल्या म्हणजे आपले जे ग्रहतारे याच्यावरही अवलंबून असतात. आता हे जे ग्रहतारे आहेत हे बदलवायचे असतील, नशीब बदलवायचे असतील, भाग्य उजळवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला काही उपाय हे आवर्जून करावे लागतात. जेव्हा तुम्ही कष्टासोबत, मेहनतीसोबत, प्रयत्नांसोबत हे असे उपाय करायला सुरुवात करता तेव्हा नशीब साथ देते. मग जेव्हा तुमचे नशीब तुम्हाला साथ देत जाते तेव्हा तुम्हाला कळतही नाही की कशा गोष्टी घडून जातात, कशा गोष्टी जुळून येतात आणि मग न कळत सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होऊन जातात. आता जो उपाय सांगते हा उपाय नशिबाला साथ देणार आहे, ग्रहताऱ्यांना स्थिर करणार आहे आणि तुमचं जे भाग्य आहे ते भाग्य उजळवणार आहे आणि तुमच्याकडे अट्रॅक्शन म्हणजे मोहिनी निर्माण करणार आहे. आता हा उपाय तुम्हाला कुठल्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील शनिवारी करायचा आहे. बघा, पंधरा दिवस कृष्ण पक्षाचे असतात आणि पंधरा दिवस शुक्ल पक्ष असतात पक्षाचे असतात. शुक्ल पक्ष हा उपाय सेवा करण्यासाठी सर्वात प्रभावी असतो, त्यामुळे आपल्याला शुक्ल पक्ष घ्यायचा आहे. शुक्ल पक्षातील कुठलाही शुक्रवार सॉरी शुक्ल पक्षातील कुठलाही शनिवार, ठीक आहे. शनिवारच्या दिवशी आपल्याला मोजून सात खडी साखरेचे तुकडे, मोजून सात खडी साखरेचे तुकडे आणि सात हिरव्या इलायचीचे दाणे. सात हिरव्या इलायच्या, ज्याला वेलच्या वेलदोडे असं म्हणतो बघा, हिरव्या वेलच्या सात आणि सात खडी साखर. खडी साखर बारीक असते, मोठी असते, पण जी जिला आकार उकार काहीच नसतो अशी खडी साखर जी असते ना तिचे सात तुकडे, खूप मोठे नको, छोटे असतील असे सात तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, हा उपाय करण्यासाठी एक शांत ठिकाण निवडायचं जिथे कुणीच रोखायला टोकायला आवाज द्यायला येणार नाही. शनिवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ पवित्र स्नान करायचं, सूर्योदयाच्या अगोदर उठायचं. उठल्यानंतर देवघरात दिवा लावायचा आणि त्याच्यानंतर एका ठिकाणी बसून हा सकाळीच उपाय करायचा. आता तुम्हाला यासाठी लागणार आहे ते म्हणजे एक छोटंसं नागवेलीचं पान, नाग ज्याला खाऊचं खातो आपण जे पान, विड्याचं पान, ज्याचं आपण विडा सॉरी ज्याचं आपण पान गोड गोड तिखट पान बनवून खातो ते पान, जे आपण पूजेसाठी वापरतो तेच पान, ठीक आहे. एक नागवेलीचं पान घ्यायचं आहे, त्यानंतर एक लाल कापड घ्यायचं आहे तुम्हाला आणि लाल रंगाचा धागा घ्यायचा.
सगळ्यात पहिले एक नागवेलीचं पान घ्यायचं. आपण जिथे बसलेले आहोत त्याच्यासमोर एक पाट चौरंग किंवा ती प्लेट ठेवायची, त्याच्यासमोर हे जे नागवेलीचं पान आहे हे व्यवस्थित ठेवून द्यायचं. देठाचा भाग आपल्याकडे येईल आणि टोकाचा भाग हा समोर राहील, अशा पद्धतीने हे पान जे आहे ते ठेवून द्यायचं. आता या नागवेलीच्या पानावर तुम्हाला सगळ्यात पहिले हे सातही खडीसाखरेचे तुकडे ठेवायचे आहेत आणि सातही हिरव्या वेलचीचे दोडे, म्हणजे सातही हिरव्या वेलच्या आणि सातही खडीसाखरेचे तुकडे तुम्हाला ठेवायचे आहेत. ठीक आहे, ठेवून झाले की त्याच्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे या पानाचा एक रोल करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे येईल अशा पद्धतीने एक छान रोल तयार करा. आता तयार झालेला जो रोल आहे तो तुम्हाला लाल धाग्यामध्ये बांधायचा आहे. एक दोन वेळा धागा गुंडाळा व्यवस्थित, त्यामध्ये त्या सातही वेलच्या आणि सातही खडीसाखरेचे तुकडे बांधा व्यवस्थित. हा विडा तयार झाला, या पानाचा हा वेलची आणि खडीसाखरेचा विडा तयार झाला की त्याच्यानंतर एक लाल रंगाचा कागद घ्या. लाल रंगाचा कागद. आता लाल रंगाचा जो कागद आपण घेतलेला आहे त्या कागदावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं ज्या व्यक्तीला आपल्याला वश करायचं आहे, म्हणजे ज्या व्यक्तीला आपल्याला अट्रॅक्ट करायचं आहे. समाज असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, पती असतील, मित्र असेल, मैत्रीण असेल, प्रेयसी असेल, जे काही असेल त्या व्यक्तीचं नाव कुंकुवाने, लाल कुंकुवाने तुम्हाला त्याच्यावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे, कागदावरती त्या व्यक्तीचं नाव लिहून झालं की त्याच्यानंतर या कागदा या कागदाची एक तुम्हाला घडी करायची. चौकोनी गोल जशी जमेल तशी तुम्हाला एक घडी करायची आहे. आता ही कागदाची तयार झालेली घडी आणि त्याच्यासोबत पानाचा केलेला विडा तुम्हाला लाल कापडामध्ये ठेवायचा आहे. जे लाल कापड घेतलेलं आहे त्या लाल कापडामध्ये ठेवायचं आहे. कापडाला घट्ट गाठ मारायची आहे आणि तयार केलेली ही पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये ही पोटली घेऊन आता तुम्हाला जो मंत्र मी सांगतेय हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. बघा, मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम वशम, ओम ह्रीम ह्रीम वशम मोहिनी, ओम ह्रीम ह्रीम वशम मोहिनी वशम स्वाहा, ओम ह्रीम ह्रीम मोहिनी वशम मोहिनी स्वाहा. हा मंत्र जो आहे हा एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम मोहिनी वशम मोहिनी स्वाहा, ओम ह्रीम श्रीम सॉरी ओम ह्रीम श्रीम वशम मोहिनी वशम स्वाहा. हा मंत्र जो आहे हा तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. एकवीस वेळा हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हणून झाला. वाटलं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला हा मंत्र प्रॉपर लिहून देते, तिथे ऐक तिथे व्यवस्थित बघा, मंत्र लिहून ठेवा एखाद्या पानावरती. एकवीस वेळा हा मंत्र म्हणा आणि त्याच्यानंतर ही लाल पोटली जी आहे ती आपल्यासोबत ठेवा. तुम्ही त्या व्यक्तीशी बोलाल तेव्हा ती आपल्या हातात ठेवा किंवा तिला स्पर्श करत राहा. ती पोटली तुम्हाला कमीत कमी एक सात दिवस तरी आपल्या जवळ ठेवायची. किती? सात दिवस. सात दिवस पूर्ण झाले सात दिवस पूर्ण झाले की सातव्या दिवशी काय करायचं, हे कापड सोडायचं. सात दिवस म्हणजे सात दिवस पूर्ण झाल्यानंतर जो शनिवार येईल, आता या शनिवारी सुरू केला तर त्यानंतरचा जो पुढचा शनिवार येईल, पुढच्या शनिवारी सकाळी सगळ्यांच्या अगोदर पुन्हा एकदा लवकर उठायचं, स्नान करायचं, सगळं आवरून घ्यायचं. त्यानंतर कापड खोलायचं. कापड खोलून त्यामध्ये घातलेला जो कागद आहे हा कागद तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा प्रज्वलित करून टाकला तरीही चालेल. आता कागदाचं काही काम नाही, कागद जो आहे तो तुम्ही फेकून देऊ शकता. त्यामध्ये ठेवलेले जे नागवेलीचं पान आहे, आता नागवेलीचं पानही थोडं खराब झालेलं असेल तर तेही निर्माल्यात टाका. मात्र त्यामध्ये घातलेले सात खडीसाखरेचे तुकडे आणि सात हिरवे वेलदोडे जे आहेत या दोनही गोष्टी काढून घ्या. या दोनही गोष्टी मिक्सरला लावा किंवा खलबत्त्यामध्ये कुटा, त्याची एक बारीक पावडर तयार करा. ही तयार झालेली जी पावडर आहे ही एका डब्बीमध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये ठेवा आणि तिथून त्या दिवसापासून जेव्हा तुम्ही समाजात फिराल, तुम्ही बॉससाठी हा उपाय केला आहे तर जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल, जेव्हा तुम्ही यश मिळवण्यासाठी तुमच्या कुठल्या एक्झाम सेंटरला जाल किंवा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असेल जेव्हा तुम्ही तिथे जाल, किंवा तुमचं तुम्ही जर हा उपाय तुमच्या पती पत्नीसाठी केला असेल तर जेव्हा तुम्ही तुमच्या पतीशी फोनवर बोलाल किंवा समोर बोलाल, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केला त्या व्यक्तीच्या समोर जाल किंवा त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न कराल तेव्हा एक किंचित ही खडीसाखर आणि वेलदोड्याचे पूड जे आहे ते आपल्या तोंडात ठेवा आणि त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करा. हा उपाय केल्यानंतर फार फार तुम्हाला एक अठरा ते वीस दिवस अठरा ते वीस दिवसांमध्ये शंभर टक्के अनुभव येईल. दोनही गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्या ग्रहांशी निगडीत आहेत. दोनही गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्या शुक्र आणि गुरु ग्रहाशी खास निगडीत आहेत आणि हे दोनही ग्रह मोहिनी निर्माण करण्यासाठी, वशी करण्यासाठी किंवा समोरील व्यक्तीवरती प्रभुनिधित्व मिळवण्यासाठी हे दोनही ग्रह जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही ही पूड आपल्या तोंडात घालून समोरील व्यक्तीशी बोलाल, जेव्हा अभिमंत्रित केलेल्या दोन्ही गोष्टी तुमच्या तोंडात असेल तेव्हा तुमच्या तोंडातून किंवा तुम्ही जे शब्द कराल, तुम्ही जे काही बोलाल तर त्याने समोरचा व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागेल, खेचला जाईल आणि त्यामुळे शंभर टक्के तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली जी पण व्यक्ती असेल ती तुमच्या आयुष्यात परत यायला लागेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.